श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळ, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की आता नवरात्र आले आणि आपण नवरात्रीविषयीच माहिती आणलेली आहे की आपल्याला नवरात्रात काय काय सेवा करायची, कशी करायची, काय करायची. आता आपण मागच्या व्हिडिओत बघितलं की आपण नवरात्रात घट कसे बसवायचे. आपण त्या व्हिडिओमध्ये प्रॉपर घट बसवून दाखवलेले आहेत कसे घट बसवायचे, त्यानुसार आपण घट स्थापना करा. परंतु आपण आपले नवरात्रामध्ये आपले कुलदेवीला घटी बसवतो. प्रत्येकाची कुलदेवी वेगळी वेगळी असते, तर त्या कुलदेवीनुसार आपण जी आपली कुलदेवी ती घटी बसवतो. आता साधारण कसं असतं बघा, आपली कुलदेवी तीच घटी बसवायची असते. तर आपली ग्रामदेवता किंवा आपले सगळे देव काही घटी बसवायचे नसतात. तर त्याची व्हिडिओ आपण पुढच्या व्हिडिओ त्याची व्हिडिओ पण आणणार आहे, बनवणार आहे, ती आपल्या पुढे येणारच आहे. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय सेवा करायची नवरात्रात, आपल्या कुलदेवीची काय सेवा करायची, कशी करायची हे आणलेलं आहे. तर आपण प्रत्येकजण आपल्या कुलदेवीची किंवा कुठल्याही देवीची आपण नवरात्रात सेवा करतच असतो. प्रत्येकजण करतो, असं कोणीच नाही की नाही फक्त उपवास करतो असं काही नाही. उपवासाबरोबर आपण काही ना काही सेवा करतोच. तर सगळ्यात महत्त्वाची म्हणजे देवीला जी आवडती आहे आपण ती सेवा करणं जास्त गरजेची. म्हणजे देवीला असो की कुठल्याही देवाला असो, जी जास्त आवडती, जास्त प्रिय सेवा असते ती करायला हवी. तर म्हणून आपण आजच्या व्हिडिओमध्ये देवीला कुठली सेवा प्रिय आहे आणि ती कशी करायची ते आणलेलं आहे. तर बघा, आपल्याला आपल्या मार्गाने किंवा आपल्याला आपला हाच नाही तर आपण कुठलाही ग्रंथ वाचू शकतो. तर हा जो आहे दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे, ह्या ग्रंथाचं आपण पठण करायचं आहे. आता ते कसं करायचं, काय करायचं आपण आजच्या व्हिडिओत आणलेलं आहे. बऱ्याच वेळा काय होतं आपल्याला माहिती नसते, मग आपण करतो. आता इतका मी मागे एक व्हिडिओ टाकलेला होता मागच्या वर्षी, तरी पण मला अजून पण इतके कॉल येतात, इतके मेसेज येतात. आता जसे जसं नवरात्र जवळ येते तसे तसे मला मेसेज कॉल येतात, ताई पाठ कसा करू, हे वाचू का, ते वाचू का, ते वाचू का. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या शंका दूर करणार आहे. तर बघा, आता आपल्याला ह्याचे 14 पाठ करायचे. हे आहे श्री सप्तशती, सॉरी, हे श्री दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे. हा आपल्या कुलदेवीचा, प्रत्येकाची कुलदेवी जी असेल. आता कुलदेवी कोणती असते, आपली तुळजाभवानी माता असते, त्यानंतर रेणुका माता असते आणि कोल्हापूरची महालक्ष्मी असते आणि आपले वणीची सप्तशृंगी माता ही असते. असे असते, शक्यतो तीनच असतात. सप्तशृंगी माता ही खूप कमी असते, परंतु तीनच आपल्या मुख्य कुलदेवी तीनच असतात. तर यापैकीच आपली कुलदेवी असते. तर आपण हा जर सप्तशतीची आपली कुठलीही कुलदेवी असो तर तिच्या प्रित्यर्थ आपण हाच पाठ वाचायचा. हे जे दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे ना, हा महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती या तिघींचंही याच्यामध्ये वर्णन केलेलं आहे. त्यामुळे आपण कुठलीही आपली कुलदेवी असो, आपण तो पाठ करायचा आणि आपल्या कुलदेवीला ती सेवा अर्पण करायची. म्हणजे तुमची कुलदेवीची सेवा तुमची किंवा तुमचे हे पाठाची सेवा तुमच्या कुलदेवीला अर्पण होईल आणि मग काय जो काय आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असतो तो मिळेल. कसं असतं बघा, कुलदेवीचा जर आपल्याकडनं सेवेचा अभाव झाला किंवा सेवा झाली नाही असं म्हटलं, कमी झाली, तर आपल्या घरामध्ये खूप काही प्रश्न निर्माण होत असतात. तर आता ते पण आपण बघणारच आहे. तर ते काय काय असतं बघा, मुला मुलींचे लग्न होत नाही, नवरा बायकोचे भांडणं होतात, त्यानंतर घरात पैशाला कमतरता होते आणि अशा काही बऱ्याच काही गोष्टी होतात, संततीला प्रॉब्लेम येतो. तर हे जे असतं कुलदेवीच्या सेवेच्या अभावामुळे असतं. तर म्हणून आपण जर आपल्या प्रत्येकात घरातल्या कुलस्त्रीने जर आपण रोज 2 अध्याय श्री दुर्गा सप्तशतीचे पठण केले ना, तर आपल्याला कुठल्याही प्रकारची समस्या राहत नाही. कुलदेवीचा कृपा आशीर्वाद लाभून आपले जे काही कुलदेवीच्या सेवेच्या अभावामुळे जो काही प्रश्न असतो, जो काही प्रॉब्लेम आपल्याला निर्माण होतो तो दूर होतो. म्हणून आम्ही बऱ्याच वेळा बघा प्रश्न उत्तराच्या माध्यमातून आम्ही सांगत असतो की रोजची नित्यसेवा करा, स्वामी चरित्र सारामृत 3 अध्याय करा, दुर्गा सप्तशतीचे 2 अध्याय, मल्हारी सप्तशतीचे 1 अध्याय, 2 अध्याय आणि नवनाथ छोटा त्याचा 1 अध्याय आणि 11 माळे श्री स्वामी समर्थ जप. इतके आम्ही सेवा करायला सांगतो नित्यसेवेतून. म्हणजे आपल्याला सगळ्या म्हणजे कुलदेवी कुलदेवाचा, गुरुचा आणि नाथांचा सगळ्यांचा आशीर्वाद लागला की आपल्याला कुठलाही प्रश्न आपला बाकी राहत नाही, कुठलाही प्रश्न उरत नाही, कुठली समस्या उरत नाही. म्हणून आम्ही नित्यसेवेमध्ये हे कंपल्सरी सांगत असतो. तर असो, आता आपले पाठ कसा करायचा हे बघायचं आहे. 2 अध्याय कसे वाचायचे हे पण आपण बघू. सर्वात प्रथम ज्यांना हा पूर्ण पाठ वाचायला जमतो त्यांनी तेच करा, पण ज्यांना नाही जमत त्यांच्यासाठी वेगळे आपण माहिती देणार आहे. परंतु आता आपण पाठ कसा वाचायचा बघा. हा दुर्गा सप्तशती पाठ हा ग्रंथ आहे. आता ह्याच्यामध्ये सुरुवातीला दिलेला आहे स्वामी स्तवन दिलेलं आहे. स्वामी स्तवन दिलेलं आहे, ते त्या स्वामी स्तवन वाचायचं आहे. स्वामी स्तवन वाचलं की एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ नवार्णव मंत्र आणि एक माळ किंवा 24 वेळा गायत्री मंत्र एवढं बोलायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे मंत्र दिलेले आहेत. देवीचे 5 मंत्र आहेत. देही सौभाग्य आरोग्यम देही मे परम सुखम रूपम देही जयम देही यशो देही दिशुजी, असं हे 5 मंत्र आहे. अशा प्रकारचे हे 5 मंत्र वाचायचे. त्यानंतर आपण देव्य कवचपासून सुरुवात करा. बाकीचं आपल्याला जर वाचायला वेळ असेल तर आपण हे अगोदरचं पण वाचू शकतात. मग नंतर देव्य कवचपासून सुरुवात करायची. देव्य कवचपासून जे सुरुवात केली की डायरेक्ट तुम्ही शेवटचा जो काय 13वा अध्याय आहे, 13वा अध्यायपर्यंत वाचायचं. त्यानंतर मागचे रहस्य वाचायचं, म्हणजे प्राधानिक रहस्य आहे, मूर्ती रहस्य आहे, त्यानंतर तंत्रोक्त देवी सूक्त आहे, वैकृतिक रहस्य आहे, हे सगळे रहस्य वाचायचे. आता हे वाचून झाल्यानंतर, हे वाचून झालं की मग आपल्याला कुंचिका स्तोत्र वाचायचं आहे. कुंचिका स्तोत्र आपल्याला नित्य सेवेत आहे. कुंचिका स्तोत्र वाचायचं आहे आणि श्री सूक्त वाचायचं आहे. एवढं वाचन करायचं आहे आणि मग आपल्याला क्षमा प्रार्थना घ्यायची आहे. इथं ह्या ग्रंथातच दिलेलं आहे, क्षमा प्रार्थना दिलेली आहे बघा.
त्यामुळे तुम्हाला हे दाखवते मी, क्षमा प्रार्थना आहे आपल्या याच्यामध्ये. हे बघा, ही क्षमा प्रार्थना आहे. प्रत्येक वेळा म्हणजे आपण जेव्हाही पाठ कराल तर तेव्हा क्षमा प्रार्थना अवश्य म्हणा, कारण की आपण पाठ वाचताना कुठलेही नियम आपल्याकडनं पाळला जात नाही. याच्यात दिलेले आहे का जांभळी आळस आला नाही पाहिजे, वाचनात का मागे पुढे झालं नाही पाहिजे, म्हणजे आपला जो लय असतो तो कमी जास्त होता कामा नये किंवा एका आवाजात वाचायचं, असं सगळं काही दिलेलं आहे त्याच्यात. पण मग आपल्याकडनं सगळे नियम होत नाही, म्हणून आपण जे काही चुकतं आपण त्याच्यासाठी क्षमा प्रार्थना वाचायची असते. क्षमा प्रार्थना आपण कंपल्सरी वाचा, म्हणजे आपल्याला पाठाचे पूर्ण फळ पण मिळेल आणि आपलं पाठ करताना काही चूक वगैरे झाली तर त्याबद्दल आपण क्षमा पण मागणं होईल आपल्या देवीचे. तर म्हणून आपल्याला क्षमा प्रार्थना कंपल्सरी वाचायचं आहे. त्यानंतर आपण आपलं हे झालं, जेव्हा क्षमा प्रार्थना झाली की आपलं जय जयकार करायचं आहे. आणि जय जयकार तीनदा आपण कोणता जय जयकार, उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, असा हा देवीचा जय जयकार आहे. हा तीनदा बोलायचा आहे. नंतर आपला गुरुर् ब्रह्मा बोलायचा आहे. त्यास आपल्याला हा पाठ करायचा आहे. हा पाठाला साधारण 1 ते सव्वा तास लागतो. स्पीडनी वाचला तर 1 तास लागतो, नाही तर सव्वा तासात आपला सावकाश पाठ केला तरी सव्वा तासात पाठ होतो. असं काही खूप वेळ लागत नाही, म्हणून आपण हा पाठ करा. आता नवरात्रात तर 9 दिवस करायचाच आहे, पण आपल्याला 9 दिवसच नाही, आपल्याला पौर्णिमेपर्यंत करायचं. कारण की आम्ही सुद्धा आहे ना केंद्रामध्ये पहिल्या माळेपासून तर पौर्णिमेपर्यंत पाठ ठेवतो. कारण 15 दिवस म्हणजे 14 पाठ आमचे होऊन जातात, 14-15 पाठ होतात. आणि आपले सुद्धा घरी आपल्याकडनं 9 दिवसात 9 पाठ जर झाले तर अधिक उत्तम आहे, परंतु नाही झाले तर आपण पौर्णिमेपर्यंत करायचं. तसं पौर्णिमेपर्यंत पाठ करायचेच असतात. तुमचे 14 जरी अगोदर झाले तरी पौर्णिमेपर्यंत करायचेच असतात. तर अशा आपले हे दुर्गा सप्तशती पाठाचं वाचन करायची पद्धत आहे. याच्याने कसं होतं बघा, आपल्याला जर आपण हा जर रोज आणि झाला आता पाठ झाला त्यानंतर रोज 2 अध्याय पण कुलदेवीचे वाचू शकतात. 14 दिवस झाले हे पाठ 14 की आपण रोज 2 अध्याय वाचायचे. पहिल्या दिवशी स्वामी स्तवन जप करायचा आणि देवी कवच पासून 1 ते 2 अध्याय वाचायचे. नंतर दुसऱ्या दिवशी 3 ते 4, 4 ते 5 ते 6 असं करत करत ते 13 अध्याय झाले का मग रहस्य वाचायचं. असं आपल्याला वाचन आहे. त्याच्यासाठी सेपरेट व्हिडिओ टाकणार आहे मी, पण एक आता शॉर्टमध्ये तुम्हाला सांगून दिलं की हे तुमचं समस्या असेल. एका ताईने मला सांगितलं, ताई मी मेसेज केला, फोन केला, रोज मी पहिले सगळं वाचून मग 2 अध्याय वाचू का, मग पुन्हा दुसऱ्या दिवशी पुन्हा स्वामी म्हणजे स्तवन माळ, त्यानंतर देवी कवच, ते रात्री सूक्त वगैरे वाचून मग दुसरा अध्याय तिसरा अध्याय सुरू करू का असं. तर त्यांना मी सांगितलं तसं समजून, पण तसं बाकीच्यांना पण काही हे असेल समज गैरसमज तर त्याच्यासाठी आपण सेपरेट व्हिडिओ टाकू. परंतु आता मी शॉर्टमध्ये सांगितलं तर तुम्हाला याच्यात बरंचसं कळालं असेल. त्यामुळे आपण ह्या पद्धतीने दुर्गा सप्तशती पाठ करा आणि आपल्या कुलदेवीचा कृपा आशीर्वाद आपल्यासाठी खूप गरजेचा आहे, कारण की छोटे छोटे संकट म्हटलं तरी आपल्या कुलदेवीच निवारण करत असते. म्हणून आपल्याला रोज 2 अध्याय कुलदेवीचे हे दुर्गा सप्तशतीचं करणं गरजेचंच आहे. आणि नवरात्रात, प्रत्येक नवरात्रात आपले 3 नवरात्र येतात, अश्विन नवरात्र, शाकंभरी नवरात्र आणि चैत्र नवरात्र. ह्या 3 नवरात्रात आपण दुर्गा सप्तशती पाठ हमखास 15 दिवस करायचे. म्हणजे आपली जी काही सेवा आहे ही आपली कुलदेवीच्या चरणी लाभून आपल्याला तिचा कृपा आशीर्वाद मिळतो आणि आपले जे काही अडलेले कामं ते होतात. म्हणून आपण नक्की ह्या दुर्गा सप्तशती पाठाचे नवरात्रामध्ये अवश्य पाठ करा. असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.